आता निघलेलो आहे आम्ही नारायणपूर दत्त मंदिराकडे. बालाजीवरून, प्रति बालाजीवरून आता निघलेलो आहे दत्त मंदिराकडे. नारायणपूर पुरंदर किल्ला आहे वरती, तर त्या ठिकाणी पण देखील जायचं आहे. वरती गेल्यावर नक्कीच तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीने.
आणि जाताना आजूबाजूने खूप सुंदर सीन आहे, म्हणून हे सुंदर सीन मी हे घेत आहे.
म्हणजेच पुरंदर किल्ला, पुरंदर फॉर्ट. काय सुंदर सीन आहे, खूप सुंदर असं पुरंदर किल्ला वरती, त्याच्या बाजूनेच आम्ही चाललेलो आहे पुढे. रोड देखील खूप सुंदर आहे. बस एकदम घाट माथ्यावरचा रोड, वळणा वळणाचा. गाव बघ ना किती छान बसलं इथं. इकडं जसं जम्मू काश्मीरमध्ये एकदम जम्मू काश्मीरमधला सीन असल्यासारखा सीन आहे हा, सुंदर, खूप छान.
आता आलेलो आहे नारायणपूरचा घाट चढून साठी आणि फायनली पोचलेलो आहे मंदिरापाशी.
हे आहे नारायणेश्वर मंदिर नारायणपूरचं, खूप सुंदर मंदिर आहे. बालाजीचं दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी आलो आम्ही दत्त मंदिराकडे आणि इकडं आहे दत्त मंदिर. तर हे दर्शन झाल्यानंतर तिकडं जाणार, तिकडं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे.
तर मित्रांनो, हे दोन मंदिरं जवळ असण्याचे रहस्य म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश यापैकीच एक दत्तात्रेयांचा अवतार आहे. म्हणूनच दत्त मंदिराशेजारीच शिवलिंग म्हणजेच महादेवांचं मंदिर किंवा महादेवांची पिंड ही असतेच आणि बाजूलाच एक पिंपळाचं झाड म्हणजेच औदुंबर हा असतोच. तर मित्रांनो, आज हे दोन मंदिरं खूप जागृत देवस्थान म्हणून ओळखले जातात आणि हा पूर्वीचा इतिहास ही दोन मंदिरं आज नक्कीच हे दाखवत आहेत. तर मित्रांनो, नक्कीच आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघाच आणि आपणही देखील नक्कीच या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी.
10 रुपये बेल आहे.
अशा पद्धतीने खूप सुंदर मंदिर श्री नारायणेश्वर मंदिर, श्री क्षेत्र नारायणपूर.
अशा पद्धतीचं जुन्या पद्धतीचं हे बांधकाम अगदी सुंदर पद्धतीने कोरीव आणि अप्रतिम असं हे बांधकाम.
किती सुंदर मंदिर आहे. पूर्णपणे दगडामध्ये कोरलेलं अशा पद्धतीने नारायणपूर महादेवाचं मंदिर. गणपती दर्शनाकडे. आतमध्ये या ठिकाणी देवाच्या ठिकाणीच कुत्रा बसलेला आहे. चला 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 चला. चला. अशा पद्धतीने चला इकडं. नारायणपूरच्या नारायणेश्वर मंदिर महादेवांचं दर्शन झालेलं आहे. आता पुढे चाललेलो आहे दत्त मंदिराकडे. चल दुर्वा नको घेऊ, चल चला चला चला, काय नाही.
आणि दत्त मंदिराच्या दिशेने जात असताना खूप सुंदर सीन महादेवांच्या मंदिराचा बाहेरच्या साईडनी अशा पद्धतीने अप्रतिम असं बांधकाम आणि खूप सुंदर.
चला आता इकडे दत्त मंदिराकडे. हाय नारायणपूर दत्त मंदिर, श्रीपाद वल्लभ दिगंबर. चला पुढे चला.
खूप मोठं मंदिर आहे या ठिकाणी, नारायणपूरचं दत्त मंदिर. हा घे बाप्पाचं दर्शन घे. चला चला असे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी सर्व देवाची हिस्ट्री आणि फोटो सहित. देवांश पुढं पळू नको. अरे पडला होय, हळूहळू. आणि आज संडे असल्यामुळं भरपूर गर्दी झाली.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्णपणे दर्शन झालेलं आहे आणि आता चाललेलो आहे बाहेर. तर मित्रांनो, पुढे आता थोडंसं जेवण करून पुढे पुरंदर किल्ल्याकडे आम्ही जाणार आहे. तर तोही व्हिडिओ नक्कीच मित्रांनो पूर्णपणे बघा. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे जवळच्या हॉटेलमध्ये. तर आम्ही घेतलेली आहे मिसळ. मित्रांनो, या सर्वांनी मिसळ खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने आम्ही आता जेवण करून जाणार आहे पुरंदर किल्ला बघण्यासाठी.
पुरण.
तर तोही व्हिडिओ नक्कीच बघा पूर्णपणे. धन्यवाद.